रंग माझा वेगळा आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकांपासून प्रसिद्ध झालेली अभिनेत्री रेश्मा शिंदे आता फायनली विवाहाच्या लग्नबंधनात अडकलेली आहे. तिने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून तिच्या लग्नाचे फोटो शेअर केलेले आहे. यावेळी ती आणि पवन भरपूर आनंदी दिसत आहे. जेव्हापासून रेश्माने केळवणाचे फोटो शेअर केले तेव्हापासूनच तिच्या लग्नाची चर्चा सगळीकडे उडालेली होती. शिवाय नवरा मुलगा कोण आहे असा प्रश्न प्रेक्षकांना पडलेला होता, कारण रेश्माने एकही फोटो शेअर केलेला नव्हता. परंतु हळदीच्या दिवशी तिने तिचे आणि पवनचे फोटो शेअर करण्यात आलेले होते. तेव्हाच तो व्यक्ती पवन आहे आणि तो लंडनला राहतो हे सांगण्यात आले. शिवाय रेश्मासुद्धा लग्न झाल्यावर लंडनला सेटल होणार असेही तिने सांगितलेले आहे. त्यामुळे ती आता घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतून ब्रेक घेणार का असा प्रश्न सर्वांनाच पडलेला होता. परंतु तसे सध्या तरी होणार नाही, कारण घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये रेश्मा महत्त्वाची भूमिका साकारताना आपल्याला दिसत आहे. काही कालावधीसाठी ती या मालिकेतून ब्रेक घेणार असं तिने सांगितलं, परंतु ती मालिका सोडून कुठेही जाणार नाही असंही सांगून तिने प्रेक्षकांना दिलासा दिलेला आहे, कारण ती या मालिकेमध्ये महत्त्वाची भूमिका साकारत आहे. एकदा ही मालिका ऑफ एअर झाली त्यानंतर रेश्मा मात्र कायमची लंडनला सेटल होणार असं तिने तिच्या चाहत्यांना सांगितलेलं आहे. लग्नाच्या वेळी रेश्मा आणि पवन हे दोघेही भरपूर आनंदी दिसत आहे. तेव्हा प्रेक्षकांनी त्या दोघांनाही भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहे. यावेळी मराठी मालिकेतील भरपूर कलाकार या विवाह सोहळ्यामध्ये उपस्थित होते. त्यावेळी आशुतोष गोखले, घरोघरी मातीच्या चुली, रंग माझा वेगळा या मालिकेतील सर्वच कलाकारांनी इथे उपस्थिती लावलेली होती. रेश्मा शिंदे आणि पवन हे अनेक वर्षापासून रिलेशनशिपमध्ये होते. शिवाय पवनचे हे पहिलेच लग्न आहे, मात्र रेश्मा शिंदेचे हे दुसरे लग्न आहे. तरीही तिने सर्व रीतिरिवाजाने हा विवाह सोहळा पार पाडलेला आहे. रेश्मा शिंदे आणि पवन या दोघांनाही सगळ्याच प्रेक्षकांकडून खूप खूप शुभेच्छा.